सोलापुरात बेकायदेशीर बांधकामाबाबत व विविध मागण्याबाबत मानवाधिकार संरक्षण संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सादिक शेख यांचा बेमुदत धरणे आंदोलन आजपासून सुरू नमस्कार मी सादिक शेख प्रदेशाध्यक्ष शे, मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषद पुनंदेड येथे बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे या बेमुदत धरणे आंदोलनाचा विषय असा होता की सोलापूर शहरातील विजापूर वेस आयक्यू डायगोनिस्ट अजित पलावा समोर इकबाल सय्यद यांच्या इमारतीमध्ये अनधिकृत बांधकामावर कारवाई करा म्हणून मी गेल्या एकोणतीस चार दोन हजार चोवीस पासून महापालिका बांधकाम विभागच्या उप अभियंता यांच्याकडे वेळोवेळी पत्र व्यवहार केला आहे अनेक वेळा निवेदन स्मरणपत्र तक्रारी अर्ज देऊन देखील महापालिकेच्या बांधकाम विभागामध्ये अधिकाऱ्यांनी सदरील विश्वास आजपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही त्यामुळे आज या ठिकाणी सदरील अनधिकृत बांधकामावर कारवाई करा म्हणून मी या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली आहे कारण अकरा महिने झाले मी या विषयावर पाठपुरावा करत आहे परंतु त्या ठिकाणी उप अभियंता अभियंता यांनी कुठली कारवाई या विषयावर केलेली नाही दुसरा विषय असा होता की सोलापूर शहरातील विविध भागात वैद्यकीय प्रमाणपत्र आवश्यक ते उपचार साहित्य व त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नसताना सर्व सामान्य नागरिकांच्या व तसेच लहान मुलांच्या जीवनाशी खेळत असलेल्या डॉक्टरांवर कायदेशीर कारवाई करा म्हणून मी स्वतः माननीय आरोग्य अधिकारी महानगरपालिका यांच्याकडे सहा बारा दोन हजार चोवीस रोजी तक्रार दिला होता त्यानंतर आठ दहा दिवसापूर्वी देखील याच विषयवर स्मरणपत्र दिला होता सोलापूर शहरातील अनेक ठिकाणी बुधवार बाजार बेगमपेठ नवी जिंदगी कुमटा नाका गुरुनानक चौक अक्कलकोट रोड या परिसरात ईएमएस दिए, बी एच एम एस बीएमएस असे अनेक डॉक्टर महापालिकेच्या वैद्यकीय परवाना नसताना व त्याचबरोबर वैद्यकीय व्यवसाय परवाना नसताना लाखो रुपयाची लूट अनेक जनताशी करत आहे कारण या डॉक्टरांना ऍडमिट करून घेण्याची परवानगी नाही तर पर पेशंटला त्या ठिकाणी तीन तीन दिवस चार चार दिवस ऍडमिट केले जातात परंतु डॉक्टरांच्या या चुकीच्या उत्तरामुळे अनेक पेशंट दगवलेले आहेत या सर्व विषयावर दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस रोजी मान्य आरोग्य अधिकारी यांच्याकडे मी तक्रार दिली होती परंतु या विषयावर आजपर्यंत कारवाई झाली नाही म्हणून या दोन्ही विषयावर या ठिकाणी मी बेमुद्या धान्य आंदोलनाची सुरुवात केली आहे जर या माझ्या मागण्याची अन्य आरोग्य अधिकारी महापालिका व त्याचबरोबर माननीय उपअभियंता बांधकाम बाग यांनी दखल घेतली नाही तर हे आंदोलन मी अमररोपोषण मध्ये तब्दील करणार आहे याची आपल्या चॅनलच्या माध्यमातून गवाई देतो जय हिंद जय महाराष्ट्र